shahuwadi तहसीलदारांवर लाचप्रकरणी कारवाई करा, आमदार प्रकाश सुर्वे यांची विधानसभेत लक्षवेधी. shahuwadi तहसील कार्यालयातील लाचखोरीवर मुंबईचे शिंदेसेनेचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी मंगळवारी विधानसभेत लक्षवेधी क्रमांक मार्च पंचवीसशे तीस दोन हजार पंचवीस चर्चेची मागणी केली. tahsildar रामलेक चव्हाण, मूळ तुळशी, माढा, जिल्हा सोलापूर यांच्या नावे पाच लाखांची लाच स्वीकारताना पंत सुरेश खोत याला अटक करण्यात आली. मात्र खोत याने ज्यांच्यासाठी लाचेची मागणी केली त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. यामुळे tahsildar चव्हाण यांच्यावर तातडीने कारवाई करण्याची आवश्यकता आहे. यासंबंधी शासनाने केलेली आणि करावयाच्या कारवाईसंबंधीची भूमिका स्पष्ट करावी, अशी मागणी आमदार सुर्वे यांनी केली. अध्यक्षांनी ती मान्य केली आहे. त्या पार्श्वभूमीवर पुण्याच्या विभागीय आयुक्तांना यासंबंधीचा वस्तुस्थितीदर्शक अहवाल देण्याचा आदेश महसूल विभागाचे अवर सचिव प्रवीण पाटील यांनी दिला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.